नमस्कार. स्पर्धक कोड क्रमांक आहे बहात्तर आणि मला आलेला विषय आहे माती. आत्ताच उत्स्फूर्तची चिठ्ठी ज्यावेळी निवडत होतो त्यावेळी दुसऱ्या चिठ्ठीत विषय होता आधार. फार मनात कन्फ्युजन होतं की नेमका कोणता विषय निवडू, कारण एका हातात माती होती आणि एका हातात आधार होता. आधार का नाकारायचा याचा विचार जेव्हा केला तर मला वाटतं ज्या मातीने इथे उभा राहण्याचा आधार दिलाय ती आधारस्वरूपी मातीच जर बोलता आली तर कदाचित मातीपासून आलेला माझा प्रवास त्याच मातीपर्यंत पुन्हा नेता येईल. आणि मातीपासून दूर होत जाणारी जी आजची माणसं आहे, आधुनिकीकरणाच्या काळात ज्या आधुनिकीकरणाच्या रेटात माणसापासून मातीपासून माणसं जी दूर होत चालली आहे, मला वाटतं त्या मातीविषयी जर बोलता आलं तर नक्कीच सार्थक ठरेल. आज मित्रांनो अगदीच माझ्या एका पूर्वी बोललेल्या प्रतिस्पर्धी मित्रांनो फार वर्ष काही दिवसांपूर्वी आपल्या देशात निर्माण झालेली मेरी मिट्टी मेरा देश ही जी मोहीम सांगितली, त्या मोहिमेतनं देशाच्या वेगवेगळ्या भागातून जमा करण्यात आलेली माती आणि त्यातून आपली आज जी मोठी चळवळ आहे ती आपल्याला सांगितली गेली. पण मला वाटतं यामध्ये जरी आपण माती एकत्रित केली असली तरी त्या मातीमध्ये राहणाऱ्या वेगवेगळ्या लोकांच्या समस्या ज्या आहेत, त्या त्या भागातील ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या समजून घेण्याचा जर आपण प्रयत्न केला तर या मातीतनं येणाऱ्या लोकांच्या समस्या आपल्याला समजून घेता येईल. मला वाटतं आपण महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात जा, प्रत्येक भागातली एक माती आहे, ती शेतीसाठी तिथं सूचक असते, त्या भागात ती शेती होते. पण ही माती लक्षात घेत असताना मला वाटतं आजच्या काळामध्ये ही माती दूषित तर होत नाहीये ना, हा विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणजे आजच्या काळात ऑर्गॅनिक फार्मिंग सारखं एक नवीन तंत्रज्ञान आपल्याकडे जिथे आलंय, तिथे आपली माती दूषित होऊ नये, तिथे कोणत्याच प्रकारच्या पेस्टिसाइडचा वापर केला जाऊ नये, यासाठी खूप मोठी चळवळ उभी राहिली आहे. मला वाटतं ही चळवळ सुद्धा ही माती वाचवण्यासाठीचीच आहे. पण हे लक्षात घेत असताना मला वाटतं आपल्या सगळ्यांचीच नाळ या मातीशी जोडली गेली आहे आणि या मातीपासून दूर जाणं म्हणजे आपल्या विचारांशी, आपल्या मूलभूत तत्वांपासून दूर जाणं. आजपर्यंत जे कोणी महापुरुष या जगामध्ये होऊन गेलेत त्यांनी आपल्या मातीशी आपली माळ ही नाळ ही घट्ट करून ठेवली आणि त्या विचारांनी ते पुढे गेले, म्हणून मला वाटतं आयुष्यातच त्यांना यशस्वी होता आलं. कर्मवीरांनी या मातीशी आपली नाळ जोडली म्हणून कदाचित आज ते कर्मवीर झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीशी स्वतःची नाळ जोडली म्हणून कदाचित त्यांनी स्वराज्य उभारलं आणि आज त्या रयतेचे आपण नागरिक आहोत. मला वाटतं या मातीशी आपली नाळ जोडणं आजच्या काळात फार गरजेचं आहे. पण मित्रांनो इतकं हे लक्षात घेत असताना ही माती पर्यावरणासाठी सुद्धा तितकीच महत्वाची हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे ही माती ज्यावेळी आपल्याला नद्यांच्या काठी सापडते त्याच नद्यांच्या काठांना आज कितीतरी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त करण्याचं काम केलं जातंय, तिथे विनाशाच्या पाऊल खुणा आपल्याला दिसत आहे. मला वाटतं अशा कालखंडामध्ये सेव्ह सॉइल नावाने तिथे वेगवेगळ्या रमलखुणा निर्माण करण्याचं काम कित्येक तरी संस्था करताय. मला वाटतं अशा कालखंडात सेव्ह सॉइल म्हणत कित्येक तरी ज्या संस्था आज काम करताय त्या संस्थांना पण हातभार लावणं फार गरजेचं आहे. कारण माती वाचली तरच देश वाचू देश वाचू शकतो. कारण माझ्या प्रतिस्पर्धी मित्राने पूर्वी फार भारी विषय मांडला की गड्या आपला गाव बरा. मला वाटतं गावाकडे जात असताना आपण जर विचार केला तर गावातली जी माती आहे ती आज मोठ्या प्रमाणात आपण आधुनिकीकरणाच्या वाटेवरती जात असताना मोठमोठ्या इमारती तिथे उभारतोय आणि या मातीचा नाश होतोय. मला वाटतं ही गावातली मातीच टिकली नाही तर त्या मातीमध्ये राहणारी माणसं सुद्धा टिकणार नाही. कारण एक लक्षात घ्या, माणसाचा प्रवास या मातीतनं सुरू होतो आणि शेवटी मृत्यू पावल्यानंतर आपली राख सुद्धा याच मातीत जाते आणि या निसर्गाचं जीवनचक्र सुद्धा या मातीतनं सुरू होत असतं. मला वाटतं ही माती समजून घेता आली, या मातीशी आपली नाळ घट्ट करता आली तर आजच्या काळामध्ये आधुनिकीकरणाला सोबत घेत असताना विज्ञान युगामध्ये आपण पुढे जाऊ, पण आपली नाळ सुद्धा या मातीशी घट्ट राहिली असेल. कारण कोकणातील कितीतरी लोक या कोकणाला सोडून जेव्हा बाहेर जातात, पण केवळ आणि केवळ फक्त टुरिझमसाठी जेव्हा ते मागे येतात आणि काही सणांपुरते मागे येतात तेव्हा त्यांची सुद्धा काही जबाबदारी आपल्या भागाप्रती असते.
मला वाटतं ही जबाबदारी आजच्या काळात लक्षात घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे गाव फक्त बरं आहे ते दोन चार दिवसांपुरतं जाऊन तिथे खाटावरती बसून म्हणण्यापुरतं चालणार नाही. मला वाटतं या गावामध्ये जी संस्कृती आहे, आपली जी माती आहे, त्या मातीप्रती आपली काहीतरी जबाबदारी आहे, हे मला वाटतं आजच्या काळात आपण लक्षात घेणं फार गरजेचं आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या वैचारिक मातीमध्ये अनेक महापुरुषांचे विचार रुळलेले आहेत. अगदी शाहूंच्या समतेपासून तर ते कर्मवीरांच्या शिक्षा शिक्षणापर्यंत या कित्येक तरी महापुरुषांनी स्वतःचे विचार या मातीमध्ये रुळवण्याचं काम केलंय. मला वाटतं हेच विचार जर आपल्याला या मातीमधून वेचता आले आणि ते स्वतःमध्ये घेता आले तर या मातीशी आपल्याला नाळ घट्ट करता येईल. पण येत्या कालखंडामध्ये मला वाटतं माती जी आहे ती माती समृद्ध, माती सुरक्षित ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपण एका बाजूला जर बघितलं तर निसर्गाच्या ज्या मोठमोठ्या चळवळी आपल्याकडे उभ्या राहत आहेत, या सर्व चळवळींचा एक सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे या सर्व मातींचं संरक्षण करणं आणि अशा शेतीच्या तंत्रज्ञानाला विकसित करणं ज्या शेतीच्या तंत्रज्ञानातून आपण नवनवीन माती मातीला सुरक्षित ठेवू शकू व त्यासोबत मातीचं जे काही पोटेन्शियल असतं ज्याला सॉइल टेस्टिंगच्या माध्यमातून सुद्धा सिद्ध केलं जातं, मला वाटतं ते मातीचं जे जे मातीचं जे आहे ते सॉइल टेस्टिंगच्या माध्यमातून आपल्याला अबाधित राखता येईल. म्हणून मला वाटतं येत्या कालखंडामध्ये आपली माती आपल्याला समजून घेता येऊ घेता यायला पाहिजे. दूरदर्शनवरती फार पूर्वी आपली माती आपली माणसं नावाचा एक कार्यक्रम असायचा आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून येणारी लोकांची इंटरव्ह्यू तिथे घेतले जायचे आणि या इंटरव्ह्यूमध्ये तुमच्या मातीबद्दल, तुमच्या भागाबद्दल त्यांना सांगितलं जायचं. मला वाटतं प्रत्येक भागामधील प्रत्येक लोकांनी त्यांचे अनुभव या माध्यमातून शेअर केले होते. मला वाटतं आपल्याला सुद्धा इथे या या वैचारिक व्यासपीठावर येऊन एकमेकांसोबत आपल्या मातीतील गोष्टी एकमेकांशी आपल्याला बोलता आल्या, तर एकमेकांशी त्याची वैचारिक देवाणघेवाण करता आली तर मला वाटतं येत्या कालखंडात आपल्याला ती माती समृद्ध करता येईल आणि हा देश टिकवता येईल. कारण एक लक्षात घ्या, देश हा कधी इमारतीवर उभा राहत नाही तर मातीवरती उभा राहतो आणि माती जर समृद्ध राहिली नाही तर हा देश कधी समृद्ध राहणार नाही. म्हणून मला वाटतं येत्या भविष्याचा विचार करत असताना माती जर समृद्ध राहिली तर मातीमध्ये राहणारी माणसं तेव्हा समृद्ध राहतील आणि म्हणून मातीप्रतीची आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करूया आणि या चळवळीला भाग घेऊया. इतकंच. आभार.
पुढचा.
कोड क्रमांक बहात्तरसाठी लागलेला वेळ आहे पाच मिनिट दोन सेकंद.
अं, नाकारलेला विषय आहे ओ टी पी. आणि कोड क्रमांक एकसष्ट याच्यासाठी आलेला विषय आहे देऊळ.
स्पर्धक कोड क्रमांक एकसष्ट, आपण तयार आहात? स्पर्धक कोड क्रमांक एकसष्ट, आपली वेळ सुरू होते आता.
अंत झाला असता आधी जन्म एक व्याधी, वेदनांची गाणी म्हणजे केवळ पोकळ समाधी. ही पोकळ समाधी नाकारून ज्यांना व्यक्तित्वाचा सुंदर आविष्कार करून जीवनाच्या कळसापर्यंत पोहोचता आला ना, तोच कळस मांडण्यासाठी विषय मांडतोय देऊळ. खरं तर ज्या बहिणाईला देवासाठी करुणा करणारी पानं ही वाऱ्यावर डोलणारी पानं देवासाठी करुणा करताना भासली, तिचा देव आणि देऊळ दगडाच्या देव देवळापुरता खरेच मर्यादित नव्हता. आणि तीच खानदेशा खानदेशाच्या मातीमधनं साहित्याचं देऊळ उभी करणारी बहिणाई म्हणते, मायासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत पावसामधी सामावत मातीमधी उगवतं. मला वाटतं देवळाच्या व्याख्या प्रत्येकासाठी वेगळ्याच होत्या. कबीर म्हणायला लागतात, पाहन पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, ताते यह चाकी बली पीस काय संसार. ज्या दगडाच्या देवळामध्ये जर भक्ती करून मला जर पुण्य मिळणार असेल तर त्यापेक्षा जर दगडाच्या जात्याच्या चाकावर इथल्या गरिबांना मिळालेलं पीठ मला जास्त श्रेष्ठ वाटतं. या सगळ्याचा विचार करताना मला वाटतं मध्यंतरी आपल्याकडे देऊळ बंद नावाचा सिनेमा आला होता. त्या देऊळ बंद सिनेमाच्या नावाखाली जर एखाद्या संप्रदायाचा प्रोपेगंडा पसरवला जात असेल ना, तर त्या प्रोपोगंडापेक्षा त्याला नाकारून मध्यंतरी आलेलाच देऊळ चित्रपट मला जास्त महत्त्वाचा वाटतो. कारण खरं देऊळ जर आपल्याला पाहायचं असेल ना, तर देवळाच्या स्थापत्यशास्त्राचा सुद्धा तुम्हा आम्हाला विचार करता आला पाहिजे. खजुराहो मंदिर जे तिकडच्या विचित्र आणि नग्न देवदेवतांच्या नक्षींसाठी प्रसिद्ध आहे ना, त्या खजुराहो चित्रा त्या खजुराहो देवळांवर जेव्हा डॉक्युमेंटरी बनवली जात होती तेव्हा स्थापत्यशास्त्राचे अभ्यासक निरंजन घाटे यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला होता ना की देवळासारख्या पवित्र गोष्टीवर या नग्न देवता देवतांची चित्र का आहे, देवतांची शिल्प का आहे, तेव्हा निरंजन घाटे त्या देवळावरचा अभ्यास करताना असं म्हणतात की खजुराहो मंदिराच्या वरच्या नक्षी या मंदिराबाहेर आहे, मंदिरामध्ये आतमध्ये कुठल्याही नग्न देवतेचं चित्र आणि शिल्प तुम्हाला सापडणार नाही. स्वतःच्या नग्नतेची आणि स्वतःच्या वासनेची खुंटी तुम्ही देवळाच्या बाहेर ठेवायची असते, आतमध्ये प्रवेश करताना मात्र शुद्ध होऊन यायचं असतं. मला वाटतं या नग्नतेच्या खुंटीच्या पलीकडे जात असताना जर देवळाचा शोध घेता आला ना, तर गावामधल्या ग्रामदेवतांचा सुद्धा शोध आपल्याला घेता येईल. इथल्या गावच्या परंपरा जपण्याचं काम इथल्या ग्रामदेवतांनी केलं होतं. म्हणजे जर तुम्ही कोकणात गेलात ना, तर कोकणातली बीचेस जितके सुंदर आहेत ना, समुद्र किनारे जितके सुंदर आहेत ना, त्याच कोकणाच्या वलाटीपासून थोडं खलाटीपर्यंत जर जाता आलं ना, तर त्या खलाटीच्या डोंगराच्या पायथ्याशी असणारी ग्रामदेवतेची देवळं सुद्धा तितकीच सुंदर आहे. त्या देवळांचा अभ्यास जर आपल्याला करता आला तर त्या देवळांमागचा इतिहास सुद्धा समजून घेता येईल. आणि ग्रामजीवन, समाजजीवन हे इतिहासाच्या पुस्तकांमधनं आपण जितकं शिकतो ना, त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त आपल्याला त्या देवळांच्या पायथ्यावर आणि चिऱ्यावर असलेल्या नक्षींमधनं शिकता येईल. या सगळ्याचा विचार करताना मला वाटतं की दिलेला विषय फक्त आणि फक्त प्रामाण्याचं देऊळ इतकंच मर्यादित नसावा, कारण नियोजित फेरीला आम्ही वैचारिक द्वैताचा सारस्वत मांडलाच होता. त्या सारस्वताचं देऊळ मांडल्यानंतर आता उत्स्फूर्त फेरीला निवड झाल्यानंतर इथे मात्र अद्वैताचं लालित्यच लागतं. तेच अद्वैताचं लालित्य देऊळ या विषयामधनं मांडत असताना मला वाटतं प्रत्येकाचं देऊळ हे वेगळंच असतं. म्हणजे सचिन तेंडुलकर आयुष्यभर खर्चून, आयुष्य वेचून क्रिकेटची पूजा करतो ना, आणि एका मुलाखतीत असं म्हणतो की क्रिकेटच्या मैदानावर जाणं मला मंदिरात जाणं इतकंच पवित्र वाटतं. मला वाटतं त्यामुळे दिलेला विषय हा फक्त दगडांच्या देवळापुरता मर्यादित नसावा. सचिनचं मैदानात जाणं हे देवळात जाणंच आहे. लता दिदींचं स्टुडिओमध्ये जाऊन सूर जुळणं हे सुद्धा देवळात जाणंच आहे. सुधा चंद्रनला जी सुधाचंद्रन पहिल्यांदा नृत्य करता येत नव्हती ना, त्या सुधाचंद्रनने तेच नृत्याविष्कारामधनं जगामध्ये नाव मिळणं हे सुद्धा देवळात जाणंच आहे. ज्या कार्मेन अमायाला तुला कधीही नाचता येणार नाही, कारण फ्लॅमेंको हा नृत्य प्रकार फक्त पुरुषांसाठी राखीव ठेवला जातो, तरी सुद्धा एखाद्या चर्चमध्ये जाण्यासारखं कार्मेन अमाया जेव्हा प्रत्येक वेळेस दिवशी त्याच नृत्याची सराव करायला लागते ना आणि स्वतःचं जाव त्या कार्मेन अमाया फ्लॅमेंको नावाच्या नृत्य प्रकार रुजवायला लागते ना, तेव्हा मला वाटतं तिच्यासाठीचं देऊळ हे तिचा नृत्य प्रकार असतं. या सगळ्याचा विचार करताना मला वाटतं देवळात जाणं हे म्हणजे आपण फक्त भक्तीचं प्रतीक मानलं जातं, पण कधी काळी त्याच देवळाकाठची नदी सुद्धा पाहावी. मध्ये कोणाला तरी विषय आला होता की कशासाठी, मी मित्राला म्हटलो की देवळाच्या बाजूची नदी कशासाठी आहे, तर दुःख वाहून नेण्यासाठी. त्याच देवळाच्या बाजूच्या नदीचा जर आधार घेता आला ना तर देवळावरच्या पायऱ्यांवरनं बघितलेला सूर्यास्त, जीवनातला सूर्यास्त आपल्याला वाचवू शकतो. इतकंच कशाला, देऊळ म्हणजे फक्त दगडाचं नसावं. प्रामाण्याच्या मंदिराच्या पलीकडे जात असताना आपल्या आयुष्यातली एखादी व्यक्ती सुद्धा आपल्यासाठी देऊळ बनत असते. मग त्या देवळामधल्या गाभाऱ्यामध्ये स्वतःच्या आयुष्यातलं कधीतरी आत्मचिंतन करावं आणि देवळातल्या कुंभमेळ्यातली गर्दी टाळून कधीतरी एकटं बसावं आणि या सगळ्या ब्रह्मांडाचा धांडोळा घेण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य उद्विग्नतेच्या पलीकडे जाऊन त्याच देवळाच्या पायथ्याशी बसून कधीतरी जत्रा समोरनं बघावी आणि दास डोंगरी राहतो असं म्हणत कधी काळी त्याच जत्रेमधनं सगळ्यातनं बाहेर येऊन, सगळ्या कोलाहलातनं बाहेर येऊन स्वतःमधली शांतता शोधावी आणि देवळाचा गाभारा सुद्धा गाठता यावा. हे सगळं जर आपल्याला जमलं ना तर कधीतरी प्रामाण्याचं देऊळ सुद्धा समजून घेता येईल. बहिणाई म्हणते की देवळाचा कळस मला होता आलं कारण संत साहित्याने इतकी रचना केली होती. या देवळांच्या पलीकडे जात असताना मला वाटतं सगळीच प्रामाण्याची देवळं जर आपल्याला नाकारता आली ना तर उपऱ्या तत्वज्ञानापेक्षा स्वतःला मारलेली हाक श्रेष्ठ ठरेल. धन्यवाद.
साई साई
कोड क्रमांक एकसष्टसाठी लागलेला वेळ आहे पाच मिनिट दोन सेकंद. पाच मिनिट दोन सेकंद.
पस्तीस. नाकारलेला विषय आहे चला हवा बदलूया. आणि पस्तीस साठी जो विषय आहे तो विषय म्हणजे ज्यांना बक्षीस मिळाले नाही त्यांच्यासाठी आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्यांचाच आहे. विषय आहे मी पुन्हा येईन.
कोड क्रमांक पस्तीस, आपण तयार आहात? स्पर्धक कोड क्रमांक पस्तीस, आपली वेळ सुरू होते आता.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी स्पर्धक कोड क्रमांक पस्तीस आपल्यासमोर विषय मांडते, मी पुन्हा येईन. सरांनी आत्ता विषय सांगितला, मी पुन्हा येईन. सर्वांच्या डोळ्यासमोर एक राजकारणातली व्यक्ती उभी राहिली आणि चेहऱ्यावरती हसू आलं.
पण पुन्हा येईन फक्त तेवढ्यासाठीच का नाही, तर आज आणि काल ज्या स्पर्धा झाला, आजची जी वक्तृत्व स्पर्धा झाली त्यामध्ये तू स्वयंप्रकाशित हो हे कित्येक जणांनी विषय घेतले. त्यामध्ये ह्याचाच अर्थ होता की स्वतः पुढे होऊन स्वतः प्रेरणा स्वतःच स्वतः स्वतःची प्रेरणा स्रोत बना. मी पुन्हा येईन. आणि आजच्या आज जरी आपण लहान सॉरी लहानपणापासून आपण बघत आलोय की प्रत्येक क्षणी म्हणजे वर्गात जरी आपला नंबर हुकला तरी आपण नाराज होतो आणि म्हणतो की नाही बाबा ठीक आहे, मी पुन्हा येईन, मी पुन्हा प्रयत्न करेन, दुसऱ्या सत्रात मी पुन्हा नंबर काढेन, परत ह्या वर्षी दुसऱ्या सत्रात नाही आलं तरी मी पुढच्या वर्षी नंबर काढेन, पण नाही. आणि आत्ताच मा मी उदाहरण काय देते, मी पुन्हा येईन. आत्ता उत्स्फूर्त भाषणासाठी माझा सिलेक्ट झाले मी, तर मी असं ठरवलं होतं की नाही बाबा एस टी महामंडळ जिंदाबाद, चला घरी जाऊया बाबा, काय आपल्याला जमणार नाही. पण माझे एक सर होते आणि एक मैत्रीण होती, त्यांनी जी प्रेरणा दिली आहे मला ती खरंच खूप, त्यासाठी मी खरंच खूप आभारी आहे. आणि मी पुन्हा येईन हा मी आशावाद घेऊन मी पुन्हा येईन, मी पुन्हा मी पुन्हा येईन हा खरंच मी सॉरी धन्यवाद.
दोन लहान मुलं छान छान कपडे घालून आलेले आहेत. डान्स बिन्स येतो का?
कोड क्रमांक पस्तीससाठी लागलेला वेळ आहे एक मिनिट एक्केचाळीस सेकंद. एक मिनिट एक्केचाळीस सेकंद.
अजून साडेतीन मिनिटं आहेत. जर कोणाला त्यांचा परफॉर्मन्स करायचा असेल तर त्यांनी यावं, बंधन तोडीत यावं, काही प्रॉब्लेम नाही. नुसते सुटले. हा ये, ठीक आहे, मी गाणं म्हणतो. अच्छा, जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी याद में, नजरों को हम बिछाएंगे चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। जाने कहाँ गए हो दिन, अपनी नजर में आजकल दिन भी अंधेरी रात है। अपनी नजर में आजकल दिन भी अंधेरी रात है। साया ही अपने साथ था, साया ही अपने साथ है। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी याद में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। जाने कहाँ गए हो दिन, मेरे कदम जहाँ पड़े, मेरे कदम जहाँ पड़े, तो क्या? साया ही अपने साथ था, साया ही अपने साथ है।
टाळ्या जरा जोरात वाजल्या पाहिजे.
जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी याद में नजरों को हम बिछाएंगे। चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे।
डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील राज्यस्तरीय वक वक्तृत्व स्पर्धा, महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्स्फूर्त स्पर्धा, शेवटचा स्पर्धक शेवटचा स्पर्धक आपणा समोर येत आहे.
जाने कहाँ गए वो दिन.
एकोणसत्तर साठी
धन्यवाद.
विषय आलेला आहे, आयुष्य तेच आहे. स्पर्धेच्या शेवटी हा संदेश आहे आपल्यासाठी, आयुष्य तेच.
स्पर्धक कोड क्रमांक एकोणसत्तर, आपण तयार आहात? स्पर्धक कोड क्रमांक एकोणसत्तर, आपली वेळ सुरू होते आता.
भारतीय लग्न संस्थेची संस्थेची सुरुवात ज्या इव्हेंटपासून होती तो इव्हेंट म्हणजे कांदा पोहे. तो मगाशी नाकारला गेला. ते कांदा पोहे नाकारला गेला म्हटलं प्री वेडिंग होणं काय प्रश्नच नाही. आणि प्री वेडिंग नाकारला प्री वेडिंग नाकारला तरी सुद्धा त्यांना सूर जुळवून सावधान कसं काय म्हटलं मला समजलंच नाही. मला असं वाटतं त्यांना कोणालाही माहीत न होता ते लग्न देवळात लावलेलं असावं. मग मला असं वाटतं की आपल्या आयुष्याशी निगडीत असलेली एक एखादी महत्त्वाची घटना कोणालाही माहीत न होता शांतपणे ती करणं आणि आपलं आयुष्य जगत राहणं, मला वाटतं आयुष्य तेच आहे. आणि हाच विषय मांडण्यासाठी मी उभी आहे. मी स्पर्धक कोड क्रमांक एकोणसत्तर विषय म्हणते आयुष्य तेच आहे. मित्रांनो, आयुष्य म्हटल्याच्या नंतर आपल्यासमोर कित्येक भावना आणि कित्येक प्रसंग उभे राहतात. आयुष्यामध्ये प्रेम प्रेम, दुःख, राग सगळ्या गोष्टी येत असतात. मग आयुष्यामध्ये आपण जेव्हा इतरांवर प्रेम करायला शिक इतरांवर प्रेम करायला शिकतो, आपल्या आईवडिलांवर प्रेम करतो, आपल्या शब्दांवर प्रेम करतो, या साहित्याचा विचार केल्यानंतर जे जी व्यक्ती किंवा जो माणूस आपल्या शब्दांवर प्रेम करतो ती व्यक्ती, ज्या व्यक्तीला शब्दांवर प्रेम करायला येतं त्या ती व्यक्ती जगाच्या पाठीवर कधीही एकटी पडत नाही. मग खानदेशामध्ये जन्माला आलेल्या बहिणाबाई चौधरी असतील, त्यांचे त्यांचं आपल्या शब्दांवर असलेलं प्रेम, आपल्या भाषेवर असलेलं प्रेम, आपल्या मातीवर असलेलं प्रेम ज्यावेळेस ते साकारतात आणि त्या माध्यमातून ते त्या कवितेच्या माध्यमातून बावन बावन गजी सोनं उभं करतात, तेव्हा त्या लिहायला लागतात, माझी माया सरस्वती माझा शिकविती शिकविते बोली. मित्रांनो, मला असं वाटतं की जेव्हा बहिणाबाई आपल्या शब्दांवर आपल्या भाषेवर प्रेम करतात आणि कवितांच्या माध्यमातून कवि अनेक कविता लिहितात, तेव्हा मला असं वाटतं की त्यांच्या त्यांचं म्हणणं असं असेल की माझ्या भाषेवरती मातीवरती प्रेम करणं कदाचित तेच माझं आयुष्य आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये जेव्हा आपण रागाला जातो तेव्हा अनेक दुर्घटना घडत असतात, परंतु संत ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीमध्ये जेव्हा माती टाकली गेली होती तेव्हा ज्ञानेश्वर महाराजही रागाला गेले होते आणि त्यांनी आपली घर बंद ताटी बंद केली होती. तेव्हा त्याच ताटीवर उभा राहून मुक्ताई ज्ञानेश्वरांना समजवताना म्हणतात, राग धरला कोणाशी आपण ब्रह्म ब्रह्म सर्वदेशी ऐसी समृद्धी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मित्रांनो, मला असं वाटतं की आयुष्य जगताना रागाला जाण्या रागाला जाऊन एखादा निर्णय घेण्यापेक्षा आयुष्यामध्ये संत मुक्ताई संत मुक्ताईसारखी एखा एखादा आपली बहीण असावी, आप, आपला एखादा साथीदार असावा की जो आपल्याला त्या रागापासून दूर करेल, आपल्याला आपल्याला समजावेल. मित्रांनो, पानिपतच्या युद्धामध्ये जेव्हा मुघला मुघल मराठे एकत्र होऊन मुहम्मद अब्दाली विरुद्ध लढत होते तेव्हा मराठ्यांचा सरदार दत्ताजी हा पानिपतच्या युद्ध पानिपतच्या भूमीवरती पडतो आणि दत्ताजीच्या छातीवर बसून नादिर शहा जेव्हा दत्ताजीच्या छातीमध्ये हत्यार खुपसतो आणि दत्ताजीला विचारतो क्यों दत्ताजी और भी लढेंगे, तेव्हा दत्ताजी त्या नादिर शहाला मरणाच्या दारात असताना सुद्धा उत्तर देतो, क्यों नहीं बचेंगे तो और भी लढेंगे. त्या मरणाच्या दारात असताना सुद्धा आपल्या मातीसाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढणं मला वाटतं कदाचित आयुष्य तेच आहे. जेव्हा एकोण सोळाशे साली ब्रिटिश भारतामध्ये आले आणि भारतामध्ये येऊन त्यांनी व्यापाराचं निमित्त करून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी हळूहळू व्यापार करायला सुरुवात केली आणि त्या व्यापाराच्या माध्यमातून त्यांनी इथली उद्ध्वस्त होत असलेली राज्यव्यवस्था लक्षात घेता भारत देश काबीज केला आणि भारतावर भारतावरती राज्य करायला सुरुवात केलं. मग हळूहळू ब्रिटिशांचा भारताविषयीचा असलेला मानस जेव्हा इथल्या क्रांतिकारकांच्या लक्षात आला तेव्हा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपल्या देशासाठी कित्येक कित्येक खस्ता खाल्ल्या, काही जण फासावर चढले, काही जण तुरुंगात गेले. मला असं वाटतं की आपल्या देशासाठी रक्त सांडणं, आपल्या देशासाठी बलिदान देणं, आपल्या देशासाठी जीव देणं, कदाचित त्यांच्या म्हणजे त्यांचं म्हणणं असं असेल आयुष्य तेच आहे. मित्रांनो, जेव्हा या भारतामध्ये परकीय सत्ता परकीय परकीयांनी आक्रमण केले आणि भारतामध्ये आपलं स्वतःचं राज्य स्थापन केलं, च छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगो अगोदरच्या काळामध्ये भा भारत देशामध्ये इव्हाना महाराष्ट्रामध्ये सुद्धा अहमदनगर सारख्या ठिकाणी मुघलांचं राज्य होतं. मग तेव्हा सर्वसामान्य लोकांवरती, मराठी लोकांवरती होणारा अत्याचार लक्षात घेता छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हे हिंदवी स्वराज्य उभं राहावं, आपल्या माणसासाठी आपल्या हक्काचं स्वराज्य उभं राहावं अशी शिकवण दिली आणि त्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं. मला असं वाटतं की दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांच्या हक्कासाठी, दुसऱ्या दुसऱ्यांच्या हक्कासाठी लढणं आणि स्वतःचं राज्य निर्माण करणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणण्यानुसार त्यांचं आयुष्य तेच आहे. मित्रांनो, आयुष्य जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख येतं, अनेक संकट येत असतात, पण मला असं वाटतं की आपलं आयुष्य जगत असताना दुसऱ्याचं आयुष्य सावरता आलं पाहिजे. आपण जगत असताना दुसऱ्यांना आधार देता आला पाहिजे. गुरु ठाकूर असं म्हणतात की गुरु ठाकूर असं म्हणतात की हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सारथी, हरवली वाट ज्यांची होत यांचा सोबती. आपलं आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये जर अडचणी आल्या तर दुसऱ्यांना साथ देता यावी, दुसऱ्या दुसऱ्यांना साथ देता यावी, त्यांना आधार देता यावा. माझ्या मते आपलं आयुष्य तेच आहे. धन्यवाद.
सही करा. यानंतर
कोड क्रमांक एकोणसत्तरसाठी लागलेला वेळ आहे चार मिनिट त्रेपन्न सेकंद. चार मिनिट त्रेपन्न सेकंद.
ठीक आहे नाईक सर, मी सरांना सगळ्यांना घेऊन जाऊ. या ठिकाणी स्पर्धा संपली.